नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मेथीची भाजी मिळते. अतिशय गुणकारी अशी मेथीची भाजी. तर आज आपण याच मेथीचे भजी बनवणार आहोत. तर कुरकुरीत आणि खमंग अशी चव लागते. साधी सिंपल रेसिपी आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. तर या ठिकाणी मी एक वाटीभर मेथी स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये आता काढून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी किंवा गरजेनुसार बेसन पीठ घालायचं आहे. चमचाभर आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. एक चमचा आपल्याला इथे बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, लाल तिखट घालूयात. आता तुम्ही तुमच्या तिखटानुसार यामध्ये ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडेसे धने जिरे पूड. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडंसं हिंग. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ओवासुद्धा यामध्ये घालू शकता. आता घालूयात आपण यामध्ये खाण्याचा सोडा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला एक मोठा कांदा मी यामध्ये घातलेला आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचाभर हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे मी वाटून घेतलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी दही वापरलेलं नाही आहे. आता व्यवस्थित मिश्रण आपण हे बॅटर छान असं गरजेनुसार पाणी घालत घालत आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे अगोदरच त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी लागेल तसंच यामध्ये घालायचं आहे आणि छान असं हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपले मेथीच्या भजीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. लगेचच भजी तळून घेऊयात. भजी तळण्यासाठी तेल अगोदरच मी इथे गरम करून घेतलेलं आहे. आवडीनुसार गोल, उभट, छोटे मोठे कसेही तुम्ही भजी यामध्ये सोडू शकता. तर या ठिकाणी मी गॅस मध्यम आचेवरती केलेला आहे, तुम्ही बघू शकता. याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या भजींच्या रेसिपी अपलोड झालेल्या आहेत, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन त्याची लिंक मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघू शकता की ते छान अशी भजी इथे तयार झालेली आहे. मस्त अशी सोनेरी रंग येईपर्यंत छान अशी तळून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी साधी सिंपल रेसिपी आहे. तर थंडीच्या या दिवसांमध्ये तुम्हीसुद्धा अशी मेथीची खमंग, रुचकर, टेस्टी अशी भजी नक्की बनवून बघा. तर तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर बघू शकता झटपट आणि पौष्टिक अशी मेथीची गरमागरम भजी तयार झालेली आहे. दुसरी बॅचसुद्धा आपण इथे तळून घेतलेली आहे.
सर्वच भजी आपल्या इथे तयार झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी गरम गरम वरण भाताबरोबर तुम्ही नक्की जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. तर अशाच साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात बनणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.